पूर्ण शहरामध्ये, महापालिका क्षेत्रामध्ये जी रस्त्याची संपूर्ण वाट लागलेली आहे, त्रासदायक म्हणा किंवा त्यांना धोकादायक अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. अनेक प्रचंड मोठा मोर्चा धडकणार आहे.
वसई विरार शहर महानगरपालिका क्षेत्रात सध्या नागरिकांना विविध समस्यांना सामोरे जावे लागत आहे. या विविध नागरी समस्या घेऊन बहुजन विकास आघाडीमार्फत वसई विरार शहर महानगरपालिकेवर मोर्चा काढण्यात येणार आहे. या मोर्चाबाबतची माहिती बहुजन विकास आघाडीचे संघटक सचिव अजीव पाटील यांनी प्रसार माध्यमांना दिली. वसई विरार शहर महानगरपालिका क्षेत्रामध्ये नागरिकांना प्रामुख्याने खड्डेमय रस्त्याचा सामना रोज करावा लागत आहे. महामार्ग ते विरार अर्नाळा, महामार्ग ते नालासोपारा गास आणि महामार्ग ते वसई स्टेशन वसई गाव या अंतर्गत रस्त्याची मोठी दुरावस्था झाली आहे. परिणामी नागरिकांना वाहतूक कोंडीचा सामना रोज करावा लागत आहे. रस्त्यावरील खड्ड्यांबाबत व इतर समस्या घेऊन बहुजन विकास आघाडीमार्फत रविवार दिनांक 5 ऑक्टोबर रोजी वसई विरार शहर मुख्यालयावर मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या एकूणच मोर्चाबाबत संघटक सचिव अजीव पाटील यांनी माहिती दिली.
काय सांगणार की बहुजन विकास आघाडीचा मोर्चा पालिकेवर धडकणार आहे? कसं मोर्चाचं स्वरूप आहे, कधी आहे आणि नेमकी कारण काय मोर्चा?
5 ऑक्टोबर रोजी रविवारी 4 वाजता, म्हणजे 3:30ला आमचा मोर्चा चालू होईल. 4 वाजता महापालिकेवर म्हाडा सर्कल जे आहे महापालिकेच्या शेजारी, तिथून महापालिकेवर हा मोर्चा, प्रचंड मोठा मोर्चा धडकणार आहे. आज पूर्ण शहरामध्ये, महापालिका क्षेत्रामध्ये जी रस्त्याची संपूर्ण वाट लागलेली आहे, त्यासंबंधी आवाज कुठेतरी उठवायला पाहिजे का? हे जाऊन भेटणं, निवेदनं देणं, चर्चा करणं, सजेशन देणं, तरी देखील बरीचशी कामं होत नाही आणि नागरिकांची प्रचंड अशी त्रासदायक म्हणा किंवा त्यांना धोकादायक अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. अनेक अपघात होत आहेत आणि यासाठी इथून महापालिकेवर हा मोर्चा, प्रचंड मोठा मोर्चा धडकणार आहे.